आज 6:30 वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. पाणी आलेलं आहे बघा, पाणी भरते मी. आणि असे सर्व काही भांडे भरून ठेवावे लागतात. आता बघा, हे वॉशिंग मशीन पण इथं भरून ठेवलेलं आहे. इथं या बादल्या, टप.
त्यानंतर आता डगमध्ये सुद्धा असंच भांडे भरून घेते. हे इथं बाथरूममध्ये टप वगैरे ते सर्व काही भरले गेलेले आहे. 6 वाजेची उठलेली आहे आज. पाणी 6:30ला येतं, पण पहिलेचे भांडे वगैरे सर्व काही घासून घुसून भरावे लागतात, त्यासाठी घासावे लागतात. आता इथं बघा, डगमध्ये रात्रीचे शिळे भांडे पडलेले इथं, खराटे भांडे. तर आता ती कामाला येईल भांडेवाली कोमल, तर ती सर्व काही भांडे घासून जाणार. मी आता हे दोन टप इथं भांडे घासण्यासाठी भरून ठेवते तिला. आता 8, 8:30ला, 9ला कधी पण येते ती, 10 वाजेपर्यंत येऊन जाते. पण ते सर्व भांडे घासून झाडून पुसून जाते. मग दुसरं काही काम तरीसुद्धा दिवसभर हात रिकामा राहत नाही. तर चला, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला, संपूर्ण व्हिडिओ बघा. आज पूर्ण दिवसभराची रुटीन आहे आणि खूप छान व्हिडिओ आहे. आता इथं पण असे सर्व काही भांडे भरून घेतलेले आहे मी.
कारण की 6:30ला पाणी येतं. बघा, इथं कांदे, आता दोन कांदे घेतलेले आहे मी, चिकन बनवणार आहे त्यासाठी. तर बघा, चिकन मस्त इथं स्वच्छ धुवून घेणार आहे मी. आधी तर आम्ही रात्रीची शिळी खिचडी होती, गरम केली, नाश्ता केला. नंतर आता स्वयंपाकाला, कारण बाजारात जायचं आहे आम्हाला. स्वयंपाक करायला मी आता इथं सुरुवात केलेली आहे. तर बघा, चिकन छान मस्त स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि कोथिंबीरसुद्धा दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर चला, आज बनवणार आहे मी चिकन. त्याआधी तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा, आता इथे मी दोन कांदे कापून घेतले होते, अद्रक, लसूण, नंतर एक टमाटा, सर्व काय आता इथं पेस्ट बनवून घेणार आहे मी. मिक्सरमध्ये टाकून दिलेले आहे. आता याचं मी वाटण करून घेणार आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता कोथिंबीरीच्या आहे ना मागच्या दांड्या असं वाया जाताना, तर मी इथंच दळून घेणार आहे कांदे टमाट्यामध्ये. आणि जास्त असं बारीक नाही करायचं आहे आपल्याला, थोडंसं बघा असं आदर वदरच राहू द्यायचं आहे. अजून थोडं करते मी. हे बघा, असं थोडं आदर वदरच राहू दिलेलं आहे मी इथं.
तर बघा, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, जास्त चिकनं नाही करायचे, मस्त अशी आदर वदर जर दळलं ना तर छान येते चिकन ग्रेव्हीची भाजी. तर बघा, आता इथं दळून झालेलं आहे माझं, मिक्सरमधून काढून घेतलं. आता मी गॅस पेटवून इथं कुकर ठेवते. कुकरमध्ये आपल्याला आहे ना, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तेल तुम्ही टाकू शकता. आम्ही कमीच तेल वापरतो, त्यासाठी दोनच पड्या इथं तेल मी टाकलेलं आहे. अजून थोडंसं टाकते. तर 2 ते 2.5 पड्या तेल मी इथं टाकून दिलेले. आणि आपण जो काही हा मसाल्याचे वाटण केले ना, ते आपल्याला इथं टाकून घ्यायचे. आणि कच्च्या कांद्याची ग्रेव्ही बनवते मी इथं. कच्चाच कांदा वाटून घेतलेला आहे, सर्व काही कच्चं कच्चंच वाटून घेतलेलं आहे मी. आणि इथं आता आपल्याला छान मस्त असं जोपर्यंत लालसर होत नाही ना तोपर्यंत मस्त परतवतच राहायचं आहे. थोडा वेळ लागतो याला परतवायला आणि लाल व्हायला, पण भाजीला टेस्ट छान येते त्यासाठी. आता मी इथं आहे ना थोडं धना पावडर टाकलं आणि जिरं आणि बडीशेपची पूड होती ती टाकली. ते पण छान मस्त असं आहे ना परतवत राहायचं आहे. तर इथं थोडा हिंग घालते मी. असं मस्त थोडा खूप वेळ परतू द्यायचं आहे, म्हणजे हे कांदे छान परतवले की भाजीला चव छान येते त्यासाठी. तर बघा, अशा प्रकारे मस्तपैकी लाल झालेलं आहे आपलं वाटण, पूर्ण लाल झालेलं आहे. आता आपल्याला इथं आहे ना थोडी तिखट फिकट अशी चटणी टाकून घ्यायची आणि मसाला पण टाकून घ्यायचा आहे थोडासा. हा थोडासा घरचा मसाला टाकलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला आहे ना बघा हा ग्रेव्हीचा मसाला टाकायचा आहे. हा मसाला खूप छान असतो, याच्याने ग्रेव्ही पण छान येते आणि भाजीला चव पण छान येते. तर बघा हे सर्व काही असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे असं छान प्रकारे मिक्स झालेलं आहे बघा. आता इथं आपल्याला आहे ना हे धुतलेलं चिकन टाकायचं आहे. चिकन आता मी इथं टाकून दिलेलं आहे आणि हे चिकन आहे ना मसाल्यामध्ये मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. आणि कच्चं चिकन असं मसाल्यामध्ये परतून अशी भाजी जर केली ना खूप छान लागते. तुम्ही 2 चपात्यांच्या ऐवजी 4 चपात्यासुद्धा खाऊ शकता, इतकी चव वाढते भाजीची, म्हणजे खातच राहावं असं वाटतं. पोटही भरून जातं आणि मनही भरून जातं.
तर मसाला आपला आहे ना इथं परतवला गेलेला आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागणार आहे ना त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकू शकता. आता इथं अर्धा किलो चिकन आहे ना, तर त्यासाठी मला ग्रेव्ही पण थोडी कमीच बनवायची आहे. त्यासाठी आधी मी इथं मीठ टाकणार आहे आणि नंतर 2 ग्लास पाणी मी इथं टाकणार आहे. हे बघा, हे झालं 1 ग्लास आणि 1 ग्लास पाण्यामध्ये आधी बघायचं आहे की मटण पण शिजणार आहे आणि ग्रेव्ही आपल्याला केवढी लागणार आहे. तर अजून 1 ग्लास पाणी मी इथं टाकणार आहे. हे बघा, आणि कुकरमध्ये शिजायला ना जास्त पाणी लागत नाही म्हणून कमीच पाणी टाकलेलं आहे मी. आपली ग्रेव्ही पण जास्त व्हायला नको. आता इथं कोथिंबीर टाकून घेतली मी. आता आपल्याला इथं कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि जास्त नाही, फक्त 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे आणि वाफेवरतीच होऊ द्यायचं आहे त्याला. तर बघा मस्तपैकी छान झालेले बघा, ग्रेव्ही किती कमी होऊन गेली बघा. तर चला आता मी प्लेट तयार करते. आता इथं आहे ना आमचं दुपारचं जेवणं वगैरे झाली. बाजारात तर जायचंच होतं आम्हाला, मग जेवणं वगैरे केली आम्ही, बाजारात गेलो. त्यानंतर बाजारातनं आलो आम्ही. राकेशने मस्तपैकी आईस्क्रीम आणून ठेवली होती, लस्सी, सॉरी लस्सी आणून ठेवली होती. नंतर मग आम्ही लस्सी वगैरे घेतली. आज मंगळवार होता ना, मंगळवारचा मोठा बाजार भरतो आमच्याकडे. सर्व काही भाजीपाला आणला होता मी, तो काही तुम्हाला मी दाखवणार नाही, कारण परत परत तेच तेच तोच भाजीपाला, त्यासाठी तो भाजीपाल्याचं काही तुम्हाला दाखवलेलं नाही. पण खूप भरपूर सारा भाजीपाला आणलेला होता. आणि राकेशने हे 2 लस्सींचे ग्लास आणि ही एक आईस्क्रीम आणली होती. तर बघा मी आता शेंगा भाजायला टाकलेला आहे आणि कमी गॅस होतं केलेला आहे मी, तोपर्यंत म्हटलं चला लस्सी खाऊन घेते. तर मी आता लस्सी घ्यायला बसलेली आहे.
थोडं ऊन छानच पडलेलं होतं उन्हामध्ये. मग चला म्हटलं आता आधी लस्सी खाते, नंतर मगच आवरेल. तोपर्यंत गॅस कमी आचवर मी शेंगा ठेवून आलेली आहे. आणि खूपच छान आणि मस्त होती लस्सी आणलेली राकेशने. अंशूने पण खाल्ली. राशा उठून गेली होती, मग तिच्या रूममध्ये घेऊन गेली ती आणि मी इकडे हॉलमध्ये घेऊन गेली. शेंगा आता बघा भाजायला टाकल्या होत्या कमी आचवर. तर बघा अशा प्रकारे शेंगा आता मी परतून देते. आणि 1 किलो शेंगा पण आणल्या होत्या मी. आणि काय काय आणलं होतं ते तुम्हाला सांगते मी आता. आणि बघा हा माठ आहे ना माझा फुटून गेलेला आहे. त्या दिवशी मी धुवायला गेली ना, एक दिवस आड माठ धुते आणि भरते मी. धुवायला गेली फुटून गेला तो. मग हा माठ घेऊन आले मी बाजारातनं. हा बघा खूप सारा भाजीपाला पण आणला आणि हा माठ पण, शेंगा पण आणल्या ना 1 किलो. मग बाकी भाज्याला ठेवल्या आणि बाकी धुतल्या मी. आणि हे खाली ते माती निघाली ना, ती माती आता माठामध्ये टाकून मस्तपैकी माठ धुवून घेणार आहे. कारण की माठाला मध्ये असं होल होल असतात ना, आणि असं चिक्कन मातीने जर धुतला ना होलमध्ये ती माती फिट्ट बसून जाते ना, मग माठ आपला कधीच गळत नाही. तर अशा प्रकारे मी ते शेंगा धुतलेलं मातीचं खालखालचं पाणी आहे ना गड तो सगळा माठामध्ये टाकून दिलेला आहे. आणि आता अशा प्रकारे ना स्वच्छ माठ मी इथं धुवून घेणार आहे. तुम्ही रात्रभर भरून ठेवला ना तरीसुद्धा चालतं, पण माझा हा छोटासा आहे ना, म्हटलं चला त्वरितच धुवून घेते. तर आता बघा ते माठामध्ये ते पाणी मुरतं तोपर्यंत मी शेंगा परत इथं पलटून घेते. आजू भाजल्या नाही गेल्या त्या, छान खरपूस भाजल्या गेल्या की तेव्हा छान लागतात. अशा आता उलट पलट करून दिलेल्या आहे मी उन्हातलीच्या साह्याने. आणि ओल्या शेंगा राहताना थोडा भाजायला वेळच लागतो. पूर्ण मस्त ओल्या शेंगा भेटल्या होत्या बाजारात, मग त्यासाठी मी घेऊन आली होती. तर बघा माठ असा अशा प्रकारे मी माठ मस्त इथं धुवून घेणार आहे. आता माती पण मध्ये छान मुरली गेली. आता माझ्या एका हातात मोबाईल आहे म्हणून मी ते पूर्ण धुवायचं काही तुम्हाला दाखवलेलं नाही, पण छान मस्त धुवून घेतलेला आहे. अशा प्रकारे धुतला बघा. आता इथं आहे ना तो माठ मोठा होता ना, जागा पण जास्त घेत होता, त्यासाठी हा छोटासा आणला.
आता इथं जागा साफ करून बघा, इथं माठ ठेवणार आहे मी. शेंगा पण भाजल्या गेल्या, त्या पण आता दुसऱ्या गार तव्यामध्ये टाकून देणार आहे मी त्या शेंगा पण. हे बघा, भांडे लावायचे बाकी माझे अजून. तर बघा, माठ मी इथं ठेवून दिलेला आहे आता. आणि फिल्टरच्या पाणीने आता माठ भरून घेते. आणि डायरेक्ट फिल्टरचं पाणी पण नाही प्यायचं, थोडं हानिकारकच असतं ते आपल्या शरीरासाठी. आधी माठामध्ये टाकायचं आणि नंतर मग माठामधलं आपण प्यायचं. नाही ते कोणाकोणाला काय सवय असते, बाटल्या भरून फ्रीजमध्ये, तसं पण चालतं, पण डायरेक्ट फिल्टरचं पाणी नाही प्यायचं. हा स्वयंपाक वगैरेला तुम्ही डायरेक्ट घेऊन वापरू शकता, पण आम्ही असं माठामध्ये टाकूनच पितो. अशा प्रकारे माठ मस्तपैकी भरून दिला. तर चला बघा, एक ग्लास पाणी भरून बघते गार झालं की, आणि थोडंसं पिऊन बघते नव्या माठाचं पाणी, त्याचा स्वाद कसा आहे. एकदम मस्त गार पाणी झालेलं आहे. नवा न्यू माठ आहे ना, त्यासाठी पाणी पिऊन बघितलं मी. आणि बघा, हे मीठ भरण्यासाठी ही बरणी पण आणली मी. छान होती, मला आवडली म्हणून मी घेऊन घेतली. तर चला, आता या शेंगा पण वाफायला टाकायच्या आहे. कोमल आलेली भांडी घासायला, आता भांड्यांचा आवाज येणार. आता इथं मीठ टाकलं आणि शेंगा मस्त मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं ना मी कसं शेंगा चरडून धुवून, तसंच आता पण केलं मी. आणि आता इथं वाफायला टाकते. गरम पाणी झालेलं आहे, तर आता झाकण लावून ठेवून देणार. आता या बरण्यांमध्ये मी याच्यामध्ये जाडच मीठ असतं माझं, आता याच्यामध्ये बारीक मीठ भरून घेतलेलं आहे मी. आता इथं बघा शेंगा, आता या भाजलेल्या शेंगा तव्यामध्ये काढलेल्या आहे. नंतर कुकरचं पण इथं झाकण लावून दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही आराम वगैरे केला, चहा पाणी केले. नंतर 6 वाजले. 6 वाजता मग दिवाबत्तीची वेळ तर होऊनच जाते. तर बघा, मी इथं एक महादेवाला, एक देवघरात आणि एक बाहेर असे 3 दिवे लावते मी रोजच. तर अशा प्रकारे हे दिवे मी इथं लावून घेतले. आणि इथं आहे ना राशाच्या संध्याकाळचं 7 वाजता जेवण करते ती राशा, तिच्या सॅरेलॅक्स बनवते मी इथं.
दिवाबत्ती पण झाली, राशाचं जेवण पण तयार झालं. आता अंशू राशूला जेवू घालते, तोपर्यंत मी आता इथं स्वयंपाक करून घेते. इथं बनवलेली आहे मी मस्तपैकी अशी साधी खिचडी बनवलेली आहे. त्यानंतर थोडी बटाट्याची भाजी पण बनवली मी इथं. बटाटे मस्त बारीक चिरून घेतले आणि ती बटाट्याची भाजी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी चटणी वगैरे टाकायचं बाकी आहे, तर आता टाकून घेते हळद, चटणी आणि थोडी कोथिंबीर. आणि आता भाजी परतून घ्यायची. आणि ही भाजी आहे ना सुकी करायची, थोडंसं पाणी टाकणार आहे मी शिजायपुरतं. आता मी इथं भाजीवर झाकण ठेवते. आधी पाणी टाकलं, मिक्स करून आता इथं झाकण ठेवून घेणार आहे मी. हे बघा, सुकी करायची आहे ना, त्यासाठी मी थोडंच पाणी टाकलेलं आहे इथं. थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मीठ पण टाकून घेतलेलं आहे मी इथं चवीनुसार. आणि मग मिक्स करून आपल्याला इथं झाकण ठेवून घ्यायचं आहे. बघा, कुकर पण लावला गेला, इथं पण झाकण ठेवलं गेलं. या दोन मिरच्या पडलेल्या आहे आणि चपात्या पण होत्या म्हणून चपात्या काही टाकलेल्या नाही. चला आता चपात्या, खिचडी आणि या दुपारच्या चपात्या पडल्या होत्या. तर चला मस्तपैकी आता सर्वजण आम्ही जेवणाला बसणार आहोत. तर या तुम्ही पण सर्वजण जेवण करायला. आणि कसा वाटला आजचा हा छोटासा माझा व्हिडिओ, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आजपुरता आता एवढाच व्हिडिओ, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय.